देशाच्या राजधानीमध्ये श्वास घेणं सध्या मुश्किल झालेलं आहे. होय, देशाची राजधानी नवी दिल्लीमध्ये हवा अत्यंत खराब श्रेणीमध्ये मोडली गेलेली आहे आणि म्हणूनच राजधानी नवी दिल्लीकरांना श्वास घेणं देखील सध्या मुश्किल झालेलं आहे. मी सध्या इंडिया गेट परिसरामध्ये आहे. हा कर्तव्य पथ आहे. दृश्यांच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे समोर दिसणारं राष्ट्रपती भवन आहे, पण हवा इतकी खराब आहे की दृश्यांच्या माध्यमातून मी सध्या राष्ट्रपती भवन साऊथ ब्लॉक किंवा नॉर्थ ब्लॉक दाखवू शकत नाहीये. इतक्या वाईट पद्धतीमध्ये हवा राजधानी नवी दिल्लीमध्ये आहे आणि म्हणूनच देशाच्या राजधानीमध्ये सध्या ग्रॅप फोर लावला गेलेला आहे. ग्रॅप फोर म्हणजे काय, तर या ग्रॅप फोरच्या अंतर्गत अनेक निर्णय देशाच्या राजधानीमध्ये दिल्ली सरकारच्या वतीने घेण्यात आलेले आहेत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे शाळा बंद करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. दहावी आणि बारावीचे वर्ग सोडता बाकी सगळ्या शाळा ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जाणार आहेत. सोबतच अत्यावश्यक वस्तू घेऊन येणारी वाहनं सोडता बाकी वाहनांना देशाच्या राजधानीमध्ये नो एंट्री करण्यात आलेली आहे. एक प्रकारे डिझेलवरती चालणाऱ्या गाड्या देशाच्या राजधानीमध्ये येऊ शकणार नाहीयेत. फक्त सी एन जी आणि इलेक्ट्रिक गाड्याच यांनाच दिल्लीमध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं देशाची हवा अत्यंत खराब श्रेणीचा असल्याचं बोललं जात होतं. सुप्रीम कोर्टानं देखील याच अनुषंगानं ताशेरे ओढलेले होते. कोर्टानं स्पष्ट केलेलं होतं की फक्त पराली जाळण्यामुळं हवा खराब होते असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे, असं म्हणत सुप्रीम कोर्टानं देखील ताशेरे ओढलेले होते. त्यानंतर राहुल गांधी यांनी देखील हा मुद्दा देशाच्या लोकसभेमध्ये देखील उपस्थित केला होता. राहुल गांधींनी स्पष्ट केलेलं होतं की हवा ही अत्यंत खराब झालेली आहे आणि म्हणूनच सगळ्या पक्षांना एकत्र येत यावरती कुठला तरी तोडगा काढणं गरजेचं आहे. असं असताना सध्या देशाच्या राजधानीमधील हवा ही अत्यंत खराब विषारी श्रेणीत मोडल्या गेल्यामुळे दिल्लीकरांचा श्वास गुदमरतोय असं म्हणणं एक प्रकारे सोयीचं ठरणार आहे. कॅमेरामन विनोद कुमार सह मी Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.